मग हे बिघडलं कधीपासून? जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले. ब्रिटिशांनी काय केलं, त्यांच्याबरोबर चहा आणला. आपल्याकडे चहा नव्हता. आज खूप लोक म्हणतात चहाशिवाय आमचं होतच नाही म्हणतात. त्यांना वाटतं चहा म्हणजे आपलं हजारो वर्षापासूनची परंपरा आहे, 200 वर्ष झाले फक्त. त्यांनी फुकट आणला आणि काय केलं, चौका चौकात चहा करायचे आणि फुकट वाटायचे. आणि फुकट दिलं तर आपले लोक काही घेतात. तेव्हा फुकट मिळाला म्हणून आपल्या पूर्वजांनी 2-2 कप चहा पिला असणार आहे त्यावेळेला, बरोबर. आज तुम्ही 500 रुपये किलोने विकत घेता तोच चहा. मग चहा नव्हता तर बिस्किट नव्हतं, खारी नव्हती, ब्रेड नव्हता, टोस्ट नव्हतं, काही नव्हतं. लोक 2 वेळा जेवायचे, ही आपली पद्धत होती. बरं, हे झालं जुनं सगळं सांगितलं. नवीन आधुनिक शास्त्र काय सांगतंय खाण्याविषयी? डॉक्टर मॅटसन नावाचा एक शास्त्रज्ञ आहे. त्या मॅटसनने एक अभ्यास केला की बा किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो. त्याचा निष्कर्ष मॅटसनने असा काढला की जगात सध्या जे प्रचलित आहे 3 वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे, मॅटसन म्हणतो हे उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहिलं तर अनैसर्गिक आहे असं म्हणतो. म्हणजे मनुष्य प्राण्यांनी इतक्या वेळा खाणं अनैसर्गिक आहे असं मॅटसन म्हणतो. असं का बरं म्हणतो मॅटसन? कारण माणूस जेव्हा पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा आपण जंगलात राहत होतो. किती वर्ष जंगलात काढले आपण? 6 लाख वर्ष जंगलात राहिलो आपण. 6 लाख वर्ष. गेली 10,000 वर्ष आपण जंगलाच्या बाहेर आहोत आणि 5,000 वर्ष आपल्याला शेती करता येते. मग जेव्हा तुम्ही जंगलात राहत होते तेव्हा तुम्ही कसं खात होतात? प्राणी मारायचा आणि खायचा, दुसरं काही येतच नव्हतं. मग जर प्राणी मारून खायचा असेल तर प्राणी येणार आहे का हरिण तुमच्याकडे की तुझं ब्रेकफास्टची वेळ झाली आता मला मार आणि खा? असं होत होतं का? असं होतच नव्हतं. आज खायला मिळालं तर दुसरी शिकार मिळायला 10 दिवस लागत होते, 15 दिवस लागत होते. त्यामुळे माणसाचं शरीर हे उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे, भरपूर खाण्यासाठी निर्माण झालेलं नाही. आपल्या पेशींना सुद्धा तीच अपेक्षा आहे, उपाशी राहण्यासाठी तयार आहेत त्या, भरपूर खाण्यासाठी नाही. या जगामध्ये जेवढे लोक उपाशी राहून मेले त्याच्या शेकडोपट जास्त लोक खाऊन मेलेत, लक्षात ठेवा. उपाशी राहून कोणी मरत नाही. 2016 मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला एका जपानी शास्त्रज्ञाला. कशाबद्दल मिळाला? त्यांनी ऑटोफॅगी नावाची कल्पना शोधली. म्हणजे काय? त्याने असा शोध लावला की जर तुम्ही उपाशी राहिलात तर तुमच्या शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात.
मग जेव्हा तुम्ही दोनदा जेवता आम्ही सांगितल्यासारखं, तेव्हा तुमच्या दोन जेवणामध्ये 14-15 तासाचा गॅप पडतो आपोआप. म्हणजे या डाएट प्लॅनमुळे तुम्हाला कॅन्सर प्रिव्हेन्शनला देखील मदत होणार आहे. मुंबईमध्ये मला डॉक्टर रमण देशपांडे भेटले, हे कॅन्सर सर्जन आहेत, मोठे पद्मश्री आहेत. ते मला म्हणाले की सर, जर आपण देशामधून लठ्ठपणा आणि मधुमेह या दोन आजारांचा प्रतिबंध करू शकलो तर 17% कॅन्सर आपला कमी होईल देशातला. म्हणजे या साध्या सोप्या डाएट प्लॅनमुळे इतके फायदे आपल्याला होण्यासारखे आहेत. मग तुम्हाला मी परंपरेचा आधार दिला, तुम्हाला मी आधुनिक शास्त्राचा आधार दिला की मी जे सांगतो याला खूप मोठा आधार आहे. याच्यावर मी जे शोधनिबंध प्रकाशित केले आहेत, तुम्ही जर गुगलवर गेलात आणि डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर म्हणून टाकला, तुम्हाला ते वाचायला मिळतील की या डाएट प्लॅनमुळे वजन किती कमी होतं, रेंज किती, 3 किलो ते 42 किलोची रेंज आहे. मी जे म्हणतो की हे व्याख्यान हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. एक माणूस होता, म्हणजे जामनगरचा माणूस आहे, त्याचं वजन 42 किलो कमी झालं, 122 किलोचा होता तो, तो 80 किलोवर आला. 122 किलोचा माणूस जेव्हा चालायचा रस्त्यावरून, मांड्या घासायच्या, पॅन्ट फाटायच्या, रक्त यायचं पायातून, चालू शकत नव्हता. आज 80 किलोचा झाला, पळायला लागलाय, आयुष्य बदलून गेलं. दुसरा शोधनिबंध प्रकाशित केला की diabetes प्रिव्हेन्शन कसं होतं, कारण फास्टिंग इन्शुलिनची लेवल कमी होते डाएट प्लॅननी, म्हणजे diabetes होणार असेल तर तो लांब जातो. प्री diabetes ज्यांना असतो, म्हणजे आता ते कुंपणावर आहेत की काही काळजी नाही घेतली तर डायबिटिक होतील, काळजी घेतली तर पुन्हा नॉर्मलला येतील, अशा लोकांचा diabetes प्री diabetes रिव्हर्ट होतो, असा पेपर प्रकाशित झाला. ज्यांना diabetes झालेला आहे, फ्रँक diabetes, त्यांचा diabetes रिव्हर्ट होतो, गोळ्या बंद होतात. असे अनेक उदाहरणं, अशा अनेक केसेस आपण प्रकाशित केलेल्या आहेत. त्यामुळे याच्याविषयीचे शास्त्रीय पुरावा देखील आपल्याकडे आहे. आता हे सगळं तुम्हाला मी सांगितलं, हे सगळं याच्या मागचा सिद्धांत काय लक्षात घ्या की आम्ही असं का सांगतो की 55 मिनिटं जेवा, असं का सांगितलं दोनदाच जेवा, कारण तुम्ही जेव्हा डाएट प्लॅन करणार तेव्हा तुमच्या भोवती असलेले बुद्धिमान लोक तुम्हाला विचारणार की असं कशाला करता, असं केल्याने असं होईल, तसं होईल. म्हणून तुम्हाला या सगळ्या मागचा सिद्धांत समजावून सांगतो की हा सिद्धांत काय लक्षात घ्या. हा सिद्धांत अतिशय साधा सोपा आहे आणि ज्यांच्या प्रतिमेचं आपण पूजन केलं, डॉक्टर श्रीकांत जिचकार, यांनी हे भारतामध्ये पहिल्यांदा आणलं. 97 ते 2004 अशी 7 वर्ष त्यांनी याचा प्रचार आणि प्रसार केला. त्यांचं व्याख्यान मी ऐकलं आणि त्यातून प्रेरणा घेऊन हे अभियान सुरू झालं. तर हा सिद्धांत काय लक्षात घ्या. सिद्धांत असं तुम्हाला सांगतोय की तुमच्या रक्तामधल्या इन्शुलिन नावाच्या हॉर्मोनचं प्रमाण वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि नंतर टाईप 2 diabetes होतो. आता इन्शुलिन काय आहे? तर इन्शुलिन हे एक हॉर्मोन आहे, ज्याला मराठीमध्ये संप्रेरक असं म्हणतात. तुमच्या शरीरामध्ये पोटात डाव्या बाजूला जठराच्या खाली एक ग्रंथी आहे, ज्याचं नाव मराठीत स्वादुपिंड आणि इंग्रजीमध्ये पँक्रियाज असं आहे. या पँक्रियाजमधून इन्शुलिन तयार होत असतं. आता इन्शुलिन निर्माण होण्याचे दोन मार्ग शरीरामध्ये आहेत. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रेशन, पायाभूत स्त्राव. म्हणजे काय की 24 तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन निर्माण होत राहतं. 24 तास थोडं थोडं. किती निर्माण होतं? तर 24 तासामध्ये 18 ते 32 युनिट एवढं तयार होतं. पण याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही ते थांबवू शकत नाही, तुमच्या हातात नाही आहे ते, ते निर्माण होतच राहणार, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं, काही खा इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी आहे की जेवढं इन्शुलिन तुम्हाला लागतं दिवसभरात त्याच्यापैकी 50% बेसलाईन पद्धतीने यावं, 50% तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे 18 ते 32 युनिट बेसलाईन असेल तर 18 ते 32 युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा आहे. आता जे इन्शुलिन तुम्ही खाण्यामुळे तयार करता त्याचं एक वैशिष्ट्य लक्षात घ्या की तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्हाला म्हटलं की बा एक ओंजळभर ज्वारी घ्या, सगळ्यांना सारखी मिळेल का? नाही मिळणार, कोणाला कमी कोणाला जास्त मिळेल. तसं तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं माप आहे ते वेगवेगळं आहे. कोणाचं 2 युनिट, कोणाचं 5 युनिट, कोणाचं 10 युनिट, कोणाचं 20 युनिट. याचा अर्थ असा की जर मी 4 लोकांना बोलवलं आणि प्रत्येकाला एक एक पोळी खायला दिली तर ज्याचं माप 2 युनिटचं आहे तो 2 युनिट इन्शुलिन तयार करेल, ज्याचं 15चं आहे तो 15 करेल. हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. याचं पुढचं वैशिष्ट्य असं आहे की एक पोळी खाल्ली तरी एक माप इन्शुलिन तयार होतं आणि 2 पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन तयार होतं. म्हणजे असं होत नाही की एक पोळी खाल्ली की एक माप, 2 पोळ्या खाल्ली की 2 माप, असं नाही होत. कमी खा किंवा जास्त खा, एकच माप इन्शुलिन तयार होतं. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की एकदा ते माप रिकामं झालं की भरायला 55 मिनिटं लागतात.
याचा व्यवहारामध्ये अर्थ काय की जेवायला बसले तुम्ही आणि 55 मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. तुम्ही 55च्या पुढे गेलात तर प्रत्येक 55 मिनिटाला तुमचं माप एकदा रिकामं होणार आहे. म्हणून आपण डाएट प्लॅनमध्ये 55 मिनिटात जेवण संपवा असं सांगितलेलं आहे, कारण आपल्याला इन्शुलिन एकदाच तयार करायचं आहे. मग हे झालं इन्शुलिन कसं निर्माण होतं याचं थिअरी तुम्हाला सांगितली. आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या की आपल्या सगळ्या आजारांच्या मागे इन्शुलिन कसं आहे हे बघा. लक्षात घ्या की तुम्ही खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं. याचं कारण असं आहे की तुम्ही अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर रक्तामध्ये जे एंड प्रॉडक्ट्स येतात त्याचा वापर करणं हे इन्शुलिनचं काम आहे. तुम्ही जेवायला बसले घरी की 5-6 पदार्थ खाता, लग्नाला गेले तर 25-30 पदार्थ खाता, बफे असतं, भरपूर पदार्थ असतात. पण शरीराची गंमत अशी आहे की तुम्ही 2 पदार्थ खा नाही तर 200 पदार्थ खा, अन्न पचन झाल्यानंतर रक्तामध्ये फक्त 3च घटक येतात. कर्बोदकांपासून ग्लुकोज, प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. म्हणजे पदार्थ कितीही खा तुम्ही, 20 खा नाही तर 40 खा, अन्न पचनानंतर रक्तामध्ये फक्त 3च गोष्टी येतात, ग्लुकोज, फॅटी ॲसिड आणि अमायनो ॲसिड. तुमचं शरीर हे कोट्यावधी पेशींचं बनलेलं आहे. किती? 10,000 अब्ज पेशी आहेत तुमच्या शरीरात आणि या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते. तुम्हाला साधारणपणे दिवसाला 2000 कॅलरीज ऊर्जा लागते. मग ही ऊर्जा शरीर कसं मिळवतं? एक मार्ग आहे ग्लुकोज. 1 ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते. पण जर तुम्ही 1 ग्रॅम फॅटी ॲसिड किंवा चरबी जाळली तर तुम्हाला 9 कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे तेवढ्याच वजनामध्ये तुम्हाला 2.25 पट ऊर्जा मिळते चरबी जाळली तर. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. त्याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही, त्यांना फक्त ग्लुकोजच आवडतं. मग आता तुम्ही असा विचार कराल की अन्न पचन झालं, अन्नामध्ये रक्तामध्ये हे सगळे घटक आले, आता फॅटी ॲसिड आलं, अमायनो ॲसिड आलं आणि ग्लुकोज आलं, आणि रक्त सगळ्या पेशींपाशी जाणारच आहे, कारण रक्त सगळ्या शरीरात फिरतं. मग काय व्हायला पाहिजे आता? रक्तातलं ग्लुकोज पेशीत गेलं पाहिजे आणि पेशींनी वापरलं पाहिजे असं तुम्हाला वाटेल.
पण ते एवढं साधं सोपं नाही आहे, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेलं आहे. या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. ह्याचा अर्थ काय की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज खूप आहे, पण जोपर्यंत या पेशीवरचं कुलूप उघडलं जात नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना ती कुलपं नसतात, त्यामुळे ग्लुकोज त्याच्या डायरेक्टली जाऊ शकतो. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय? पेशींवरचं कुलूप उघडायचं रिसेप्टरचं आणि ग्लुकोजला पेशीत पाठवायचं, हे पहिलं काम. मग आता ग्लुकोज पेशीत गेली, पेशींनी वापरली, त्यांचं काम झालं, आणि तरी तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे. मग काय करायचं? खिशात पैसे जास्त झाले, तुम्ही काय करता? कपाटात काढून ठेवता. तसंच जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये जास्तीत जास्त 100 ग्रॅम ग्लायकोजन लिव्हरमध्ये किंवा यकृतात साठवला जातो. आता या ग्लायकोजनचा उपयोग काय असतो की समजा तुम्ही कधीतरी 10, 15, 14 तास खाल्लंच नाही काही, रक्तातलं ग्लुकोज संपलं, मग काय करायचं आता? तुम्ही काही खाल्लेलंच नाही आहे. मग अशा वेळेला शरीर यकृतातलं ग्लायकोजन बाहेर काढतं आणि त्या 100 ग्रॅम ग्लायकोजनपासून 400 कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळते. म्हणजे अडीअडचणीच्या वेळेला मदत व्हावी म्हणून निसर्गाने व्यवस्था केलेली आहे.